सटाण्यात दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 24 जुलैला सटाणा तालुक्यातील मोराळेपाडा मानोर परिसरातील बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करत 57,000 किमतीचा मुद्देमाल चोरी करून नेला होता. त्याबाबत सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सदर प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा करण्याची पद्धत, तांत्रिक बाबीची माहिती आणि गोपनीय माहितीच्या आधारे दिगंबर उर्फ अजय महादू नाडेकर यास पडघा, जिल्हा ठाणे येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मुद्देमाल जप्त करत आरोपितास पुढील तपासकामी सटाणा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. आरोपीकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, पोलीस नाईक हेमंत गिलबेले, प्रदीप पहिरम, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।